खडकी, खुजिस्ता बुनियाद, फत्तेनगर, औरंगाबाद, संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या सत्ताधाऱ्यांनी एकाच शहराचं केलेलं हे नामकरण केवळ या शहराचा इतिहास दाखवत नाही, तर या मतदारसंघात राहणाऱ्या लोकांचं वैविध्यही दाखवतं. मित्रांनो, कधीकाळी देशाच्या केंद्रस्थानी राहिलेल्या या शहराने महाराष्ट्राच्या इतिहासातील अनेक महत्त्वाच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडी पाहिलेल्या आहेत. शिवसेनेने मुंबईबाहेर विस्तार करायचा ठरवला तेव्हा शिवसेनेच्या विचारांसाठी पोषक असणारी जमीन म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी याच शहराची निवड केली. महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेल्या sharad pawar आंनी काँग्रेस सोडून स्वतःच्या rashtrawadi congress पक्षाची पहिली सभा देखील याच शहरात घेतली होती. कधी शहराच्या तर कधी विद्यापीठाच्या नामांतरामुळे गाजलेला हा प्रदेश आता मात्र एका वेगळ्या राजकीय वळणावर येऊन उभा आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा इतिहास तसा वैविध्यपूर्ण राहिला आहे. हैदराबाद संस्थान भारतात विलीन होण्यापूर्वी स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासारख्या नेत्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. या मतदारसंघातील मतदारांनी बापूसाहेब काळदाते यांच्यासारख्या समाजवादी नेत्यालाही दिल्लीला पाठवलं होतं. 2019च्या आधी शिवसेनेच्या chandrakant khaire यांनी सलग 4 वेळा खासदार म्हणून निवडून येण्याची किमया साधली होती. चंद्रकांत खैरेंनी बॅरिस्टर अंतुलेंपासून काँग्रेसच्या अनेक मातब्बरांना धूळ चारत या चारही निवडणुकांमध्ये विजय मिळवला होता. स्वतःच्या जातीची हजारभर मतेही नसताना केवळ खान विरुद्ध बाण या मुद्द्याचा प्रभावी वापर करून खैरेंनी दिल्ली गाठण्यात यश मिळवलं होतं. 2019 आधी झालेल्या प्रत्येक निवडणुकीत chandrakant khaire विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी असा दुहेरी सामना पाहायला मिळाला होता. पण 2019च्या निवडणुकीत औरंगाबादच्या खुर्चीसाठी चौरंगी लढत झाली आणि मतदारांनी पहिल्यांदाच हिंदुत्वापेक्षा जात आणि इतर मुद्द्यांना महत्त्व दिलं. काँग्रेस, जनता पक्ष, shivsena आणि AIMIM या सगळ्या पक्षांना संधी दिलेल्या औरंगाबाद लोकसभेच्या मतदारांनी अजूनही भाजपला मात्र एकदाही विजयी केलेलं नाही. अर्थात shivsena भाजप युतीने मात्र 7 वेळा विजय मिळवला आहे. त्यामुळे अबकी बार 400 पार असा नारा घेऊन मैदानात उतरलेल्या भाजपसाठी औरंगाबाद लोकसभेची निवडणूक महत्त्वाची असणार आहे. दुसरीकडे विद्यमान खासदार imtiyaj jalil आणि uddhav thackery गटाचे chandrakant khaire, ambadas danve यांनीही या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. पारंपरिकरित्या शिवसेनेकडे असणारा हा मतदारसंघ जागा वाटपात यावेळी मात्र भाजपकडे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण शिवसेनेच्या शिंदे गटातील एकाही नेत्याने लोकसभा निवडणूक लढण्याचे संकेत दिलेले नाहीत.
मित्रांनो, 23 मे 2019चा दिवस औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात राहणाऱ्या बहुतेकांना नीट लक्षात असेल. लोकसभा निवडणुकीचा निकाल त्या दिवशी जाहीर होणार होता. सलग 4 वेळा खासदार राहिलेले chandrakant khaire आणि वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर पहिल्यांदाच खासदारकी लढवणारे imtiyaj jalil यांच्यात काटेकी टक्कर होत होती. सुरुवातीपासूनच जलील आघाडीवर होते, पण शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये चंद्रकांत खैरेंनी आघाडी घेतली आणि ही लढाई चुरशीची होणार हे स्पष्ट झालं. कधी खैरे जिंकल्याच्या बातम्या यायच्या तर कधी अजूनही मतमोजणी सुरू आहे असं कळायचं. देशभर आणि राज्यभर मोदींच्या नेतृत्वातील सरकार येणार हे स्पष्ट झालेलं होतं, पण औरंगाबादचा निकाल काही लागत नव्हता. सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या 3 तालुक्यांना सोडून उर्वरित औरंगाबाद जिल्हा आणि शहरातल्या मतदारांचा खासदार कोण बनणार हे काही ठरत नव्हतं. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा निकाल तसा अनेक अर्थांनी महत्त्वाचा होता. 7 दिवसाला येणारं पाणी, दुष्काळ, गुन्हेगारी या सगळ्या समस्या असूनही औरंगाबादकरांनी 1999 ते 2014 या काळात चंद्रकांत खैरेंना खासदार म्हणून निवडून दिलं होतं. स्वतःच्या जातीची हजारभर मतं नसतानाही खैरेंनी हिंदुत्वाच्या बळावर सलग 4 वेळा खासदार म्हणून निवडून येण्याची किमया साधली होती. 2019च्या निवडणुकीत मात्र एकीकडे विजयाचा आत्मविश्वास असणारे chandrakant khaire, मराठा मुक्ती मोर्चाच्या भांडवलावर नशीब आजमावणारे harshvardhan jadhav, काँग्रेसचे उमेदवार सुभाष झांबड आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून खासदार होऊ पाहणारे imtiyaj jalil अशी चौरंगी लढत झाली आणि अखेर पत्रकारितेतून राजकारणात आलेल्या imtiyaj jalil यांनी 4492 मतांनी चंद्रकांत खैरेंना धूळ चाखायला लावली. तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या harshvardhan jadhav यांना सुमारे 2 लाखांपेक्षा अधिक मतं मिळाली, तर काँग्रेसचे सुभाष झांबड सुमारे 90,000 मतं मिळवून चौथ्या क्रमांकावर राहिले. मित्रांनो, मागच्या 4 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आहे. हैदराबादच्या ओवेसी आणि प्रकाश आंबेडकर यांचा राजकीय संसार फार काळ टिकू शकला नाही. दोघांनीही त्यांचे मार्ग विभक्त केले आहेत. दुसरीकडे खासदारकी नसताना चंद्रकांत खैरेंना मतदारसंघावर पकड कायम ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यामुळे औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यातील जवळपास सगळेच महत्त्वाचे नेते उद्धव ठाकरेंची साथ सोडून मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत गेले आहेत. 2019च्या निवडणुकीत चंद्रकांत खैरेंच्या पराभवाला जबाबदार असल्याचे आरोप ज्यांच्यावर झाले त्या ambadas danave यांच्यासोबत एकाच पक्षात राहून तिकिटासाठी चढाओढ करण्याची वेळ chandrakant khaire यांच्यावर येऊन ठेपली आहे. भाजपने पहिल्यांदाच औरंगाबाद लोकसभेसाठी विशेष तयारी सुरू केली आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री असणारे अतुल सावे, केंद्रीय मंत्रिमंडळात अर्थ राज्यमंत्री म्हणून काम करणारे डॉक्टर भागवत कराड यांनी धार्मिक कार्यक्रम, विकास कामांचं उद्घाटन असे यथाशक्ती प्रयत्न केले आहेत.
तर तिसऱ्या बाजूला imtiyaj jalil यांनीही वेगवेगळे प्रश्न लोकसभेत मांडून चर्चेत येण्याचा प्रयत्न केलाय. हे सगळं असलं तरीही अनेकदा धार्मिक आणि जातीय दंगलीचे चटके सहन केलेल्या या मतदारसंघाची निवडणूक यंदाही धर्म आणि जातीवरच येऊन ठेपणार का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मित्रांनो, औरंगाबाद लोकसभा निवडणुकीत राम मंदिर, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर राष्ट्रीय मुद्दे प्रभावी ठरतीलच, पण मराठा आंदोलनाचा प्रभावही या निवडणुकीवर राहील असा अंदाज आहे. याला प्रामुख्याने दोन कारणं आहेत. एक म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे ज्या गावात आंदोलन करत होते ते गाव औरंगाबाद शहरापासून अवघ्या काही तासांच्या अंतरावर आहे. आणि दुसरं म्हणजे 2019च्या निवडणुकीत मराठा चेहरा म्हणून पुढे आलेल्या harshvardhan jadhav यांना मिळालेली सुमारे 2.5 लाख मतं. एकट्या हर्षवर्धन जाधवांना मिळालेली मतं बघता मराठा मतदार हा निर्णायक ठरणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे आता मोदींचं हिंदुत्व आणि मनोज जरांगे यांचं मराठा तत्व यापैकी कोणता मुद्दा मराठा मतदारांवर प्रभाव पाडेल हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. तसेच मित्रांनो, औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची टक्केवारी 21 ते 22% एवढी आहे, तर अनुसूचित जाती जमातींची संख्या 19 ते 20% इतकी आहे. प्रकाश आंबेडकरांची सोबत नसताना imtiyaj jalil ही मतं मिळवू शकले तर मात्र अनेकांना अपेक्षित नसणारा निकालही लागू शकतो. uddhav thackery गट आणि भाजप यांच्या हिंदू मतांमध्ये विभागणी झाली तर पुन्हा एकदा imtiyaj jalil यांना संधी मिळेल का हा प्रश्न निर्माण झालाय. मित्रांनो, राजकीय कारकिर्दीत एकदाही पराभवाचं तोंड न पाहिलेल्या जलील यांच्यासमोर ही निवडणूक जिंकण्याचं मोठं आव्हान असणार आहे. तर भाजपचा उमेदवार कोण असणार, uddhav thackery नेमकी कुणाला संधी देणार आणि यावेळी दलित, मुस्लिम आणि ओबीसी मतदार imtiyaj jalil यांना साथ देणार का, यावर या निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे. तर मित्रांनो, याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.